अहेरी येथील स्थानिक बोधिसत्व बहुउद्देशीय विकास मंडळाच्या बोधिसत्व बुद्ध विहारात समता सैनिक दलाच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी अण्णाभाऊंचे मौलिक विचार, त्यांची कामगिरी, समाज सुधारणेत त्यांचा योगदान, साहित्यांची माहिती, नाटकांची माहिती, त्यांच्या आवाजातून समाज जागृत करण्याचा कार्य तसेच त्यांच्या चळवळीतील योगदान याबद्दल विचार मांडण्यात आले. अण्णाभाऊ यांचा पूर्ण नाव डॉक्टर तुकाराम भाऊराव साठे. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस व त्यांचा मृत्यू अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झाला. त्यांच्या आयुष्यातील सामाजिक चळवळीत त्यांना अण्णाभाऊ साठे म्हणून ओळखले जाते. ते महाराष्ट्र राज्यातील एक भारतीय साहित्यरत्न आहेत. त्यांचे साहित्य हे परिवर्तनाला दिशा व चालना देणारे ठरले आहे. महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीत आणि परिवर्तनात त्यांचा योगदान आहे. त्यामुळे आजच्या युगात त्यांच्यातील कलागुण युवकांनी आत्मसात करणे काळाची गरज आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती कार्यक्रमाला ऋत्विक देव्हारे, निलेश रामगिरवार, राकेश रामगिरवार यांच्यासह समता सैनिक दलाचे ashishsunatkar, ॲडव्होकेट पंकज दहागावकर, रेणय मुंजमकर, ॲडव्होकेट रवीना खोब्रागडे, मेघा फुल्लुके, दादू दहागावकर प्रामुख्याने उपस्थित होते.
अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त आपण.